नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे जत तालुक्यामध्ये गावोगावी भेटी देऊन आमदारकीचा छड्डू ठोकला आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज, होम लोन, गाई म्हैस कर्ज, कुक्कुटपालन सर्वसामान्य कर्ज, जमीन सुधारणा कर्ज, वाहन कर्ज योग्य कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर प्रत्येक सोसायटीमार्फत तात्काळ कर्ज दिले जाईल, अशी ग्वाही प्रकाशराव जमदाडे यांनी दिली. यावेळी पंचायत समिती सदस्य रवी सावंत, उत्तम हरनूर, सर्व संचालक, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रकाशराव जमदाडे काय म्हणतात ते आपण पाहूया.
आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सेवा सोसायटीच्या आणि काही इतर अडचणी या गावागावात जायच्या आणि समजून घ्यायच्या म्हणून आज कोसारी गावामध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले आमचे सहकारी रवींद्र सावंत, आमचे चंद्रकांत गुडोडी साहेब, आमच्या बँकेचे अधिकारी राजू कोळी साहेब, मुजावर साहेब, आमच्याबरोबर आलेले आमचे बनाळ्याचे उपसरपंच आमचे सहकारी मंगेश सावंत, त्याचबरोबर आमचे हे सहकारी योगेश वनमाने, आमचे सहकारी आमचे आनंद पाटील, उपस्थित आमचे या गावचे चेअरमन आमचे सहकारी उत्तम हरनूर, त्याचबरोबर आपण उपस्थित सर्व आमचे मेजर आहेत, त्याचबरोबर आपण सगळ्यात ज्येष्ठ जगताप साहेबांच्या आल्यापासून राजकारणामध्ये असणारे कायम साहेब सांगत असते कोसारी गेले की शौकत मनेर एक आपला माणूस तिथं आहे बघ. आणि आपण सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, की 2-3 दिवसापासून मी सुचवलं की बाबा बँकेच्या काय ज्या नवीन नवीन योजना आहेत, नवीन नवीन नियम आले आहेत, त्या थोडं गावोगावी जायच्या, लोकांना समजून सांगायच्या आणि जास्तीत जास्त जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून लोकांना कसा फायदा देता येईल आपल्याला या उद्देशानं आम्ही परवा दिवशी एक दिवस आम्ही डफळापूर मतदारसंघ केला, एक दिवस बिळूर मतदारसंघ केला, आज शेगावमधला अर्धा मतदारसंघ झाला आहे, अजून खालची गावं राहिलेत. तर त्या निमित्तानं आपण उपस्थित सर्वच जण की मी कायमपणे सोसायटीची कोसारी सोसायटीची मागची वसुली खूप कमी होती, आता वसुली बऱ्यापैकी झाल्या. सोसायटीची वसुली चांगली का असावी यासाठी मी पूर्वीपासून प्रयत्न करून या तालुक्यामध्ये सांगतोय की तालुक्यामध्ये एकूण 82 सोसायटी आहेत. 82 सोसायटीपैकी गेल्या जवळ 21 साली फक्त एक सोसायटी राऊळगुंडवाडी 100% वसुली होत्या, बाकी जवळजवळ सोसायटी सगळ्या वसुलीच्या पाठीमागं होत्या. त्यामुळं आपल्या या भागामध्ये कोणताही कर्ज पुरवठा करायचा म्हटला की बँक म्हणायची तुमची वसुलीने तुमचा कर्ज पुरवठा करता येणार नाही. त्याच्यामुळं पहिल्यांदा 2-3 महिने आमचं त्या कालखंडामध्ये गेलं आणि पुन्हा आमच्या लक्षात आलं की गेल्या वेळी राजकारण घुसल्यामुळं ही सोसायटी माझी नाही, हे चेअरमन माझा नाही, ते शेतकरी माझा नाही, त्याला कर्ज देऊ नका, ह्याला कर्ज देऊ नका. त्याच्यामुळं सगळ्या जवळजवळ निम्म्या सोसायटी आपल्या डब घायला आल्या आहेत. हे आम्ही मोडून काढलं. शेतकरी याला काय कुठला जात नाही, पक्ष नाही, आहे त्याला, पण शेतकरी म्हणून शेवटी शेतकरीच आहे, त्याला बँकेकडनं मदत झाली पाहिजे. म्हणून मी गेल्या 2-2.25 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये गावोगावच्या सोसायटींना फिरलो. बँक जिल्हा मध्यवर्ती बँक स्थापन होऊन 96 वर्ष झाली.
96 वर्षाच्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांना कधीही कर्जमाफी किंवा व्याजमाफी ही योजना द्यायला नव्हती. ज्या योजना घेतल्या ती सहकारी साखर कारखाने, सोसायटी, सूतगिरण्या, मोठ्या मोठ्या नेते लोकांनी मोठ्या मोठ्या उद्योगधंद्याला घेतल्या, पण सर्वसामान्य शेतकऱ्यांना कधी त्या योजनेचा फायदा झाला नव्हता. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी पहिल्यांदा ही OTS योजना लागू केली. जवळपास आपल्या 2 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये ती 2396 म्हणजे जवळपास 2500 शेतकऱ्यांना 12.5 ते 12.25 कोटी रुपयाची व्याजमाफी वाटत होतं. हे माझ्या लक्षात आलं, कारण का आमच्याकडे जवळजवळ 25 ते 30 लोकांचा स्टाफ कमी आहे. त्यामुळे एखादा शेतकरी अधिकाऱ्याला म्हटला हे माझं प्रकरण आहे कर, तर तो अधिकारी सांगतो हे प्रकरण होत नाही आहे. ती न होता ज्या ज्या बँकेनं योजना आखल्या त्याचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्यांना व्हावा, त्या बँकेच्या सगळ्या योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचाव्या, हा त्या पाठीमागचा एकमेव उद्देश आहे. त्याचबरोबर आता दुष्काळाची जतमध्ये खूप मोठी परिस्थिती झालेली आहे. पाणी आणि चाऱ्याबद्दल खूप मोठी टंचाई निर्माण झाली आहे. त्याचाही थोडा आढावा घेऊन जिल्ह्याच्या लेवलला, राज्याच्या लेवलला जी जी काही मदत या तालुक्याला करता येईल त्या सर्व आपण ग्राउंड लेवलला गेल्याशिवाय कोणती माहिती कळणार नाही. त्या ग्राउंड लेवलला जाण्यासाठी या माहिती कळावी या उद्देशाने मी गावगाव दौरा करतोय.
जत तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे, प्रकाशराव जमदाडे आमदारकीसाठी फिरतायत असं म्हणलं जातं, याबद्दल तुमच्या भावना काय?
कुणाची अपेक्षा काय असावी हा प्रश्न गौण आहे, परंतु तालुक्याच्या हितासाठी, तालुक्याच्या प्रश्नासाठी कुणी तर पुढं झालं पाहिजे आणि ते प्रश्न ताकदीनं मांडलं पाहिजे. आणि माणूस ज्यावेळी ग्राउंड लेवलला जाऊन शेतकऱ्यांच्या खरोखर अडचणीने त्याची सुखदुःख समजून घेतोय आणि तालुक्यातल्या रस्ता असू दे, तलाव असू दे, बंधारे असू दे, कार्यकर्ते असू देत, याची माहिती घेऊन जो करतोय ते त्यामागं कोणतंही काय करायचं गैर वाटत नाही. संधी आली तर या तालुक्याच्या जनतेची सेवा करण्यासाठी मी सदैव तयार आहे. आणि त्यासाठी जी जनता आहे, जर जनतेनं म्हटलं की तुम्ही हे विधानसभा लढायला पाहिजे, तुम्ही आमदारकीसाठी लढायला पाहिजे तालुक्याला, तर निश्चितपणानं आपण तुमच्या या जत तालुक्यातल्या 2,76,000 मतांच्या वरती आपण या तालुक्यामध्ये चांगला विचार घेऊन लोकांना मदत होईल अशा प्रकारे काम करत राहू.
धन्यवाद जमदाडे साहेब.